राज्याचे कृषी मंत्री manikraokokate यांनी हडोळती इथल्या या वयोवृद्ध शेतकऱ्याशी फोनवरनं संवाद साधलाय. सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन कोकाटेंनी या शेतकऱ्याला दिलेलं आहे. या शेतकऱ्याने स्वतःलाच अवताला झुंपून घेतल्याचं ज्या वेळेला सभागृहामध्ये विरोधकांनी मांडलं त्यावेळेला कृषी मंत्र्यांनी स्वतः फोनवरनं त्यांच्याशी संवाद साधलेला आहे.
हो. परंतु खा चाळीस हजार कर्ज आहे अंजीमन.
अच्छा, तुमच्यावर कर्ज किती आहे? कर्ज किती? चाळीस हजार. आणि जमीन किती तुम्हाला?
हं. जमीन साडेचार एकर.
अच्छा, आणि जमिनीत उत्पन्नावर काही होत नाही का?
उत्पन्न काय त्याचं त्यालाच पूर्ण झालं साहेब. आणि इथं काय व्हायलं आहे, पन्नास किलोचं पोतं तीन हजार रुपयाला मिळालं आहे आणि माझं उरायचं पोतं क्विंटलचं चार हजार रुपयाला चाललं आहे. मागं शिल्लक काय बी राहण्यात झालं.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
म्हणून मालाला मालाला भाव मिळावं झालं, कर्ज माफ व्हावं आणि ह्या शेतीला थोड्या शेतवाल्याला सगळ्याला बी खात मिळावं अशी आमची भावना आहे.
तुम्हाला आता काय तुम्हाला काय मदतीची अपेक्षा आहे?
माफ व्हावं.